जे आहेत वृंदावन फॉस, वृंदावन क्रोम आणि NPK booster ही उत्पादनं वापरलेली आहेत आणि त्या वेगवेगळ्या पिकांसाठी त्यांना काय रिपोर्ट आला ह्या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. आपण आपली जी राघवेंद्राची जी खतं आहेत ती कुठल्या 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 तुमच्या पिकांसाठी वापरलेली आहेत?
मी पहिल्यांदा kanda पिकासाठी वापरले, त्यानंतर मी टॉमॅटोसाठी वापरले आणि डाळिंबासाठी वापरलेले.
बरं, तर मोठं बोल. हां, बरं. मग तुम्हाला कांद्याला कसा रिपोर्ट आला? किती क्षेत्रासाठी वापरलेला?
मी साधारण 90 गुंठ्यासाठी वापरले.
90 गुंठ्यासाठी. त्याचा कसा तुम्हाला रिपोर्ट आला?
रिझल्ट तर चांगलेच आहे. त्याचं कारण असं आहे की आज 4 महिने झाले kanda चाळीत टाकलेले आहे, परंतु त्याची किपिंग क्वालिटी एकदम छान आहे.
बरं बरं बरं. म्हणजे अजून पण हा आपल्या चाळीतला kanda दिसतोय की 4 महिनेच आपण चाळीत टाकून ठेवलेला आहे आणि हा चांगल्या पद्धतीने अजून टिकून राहिलेला आहे. ह्याचा आकार सुद्धा चांगला आहे आणि त्याचा किपिंग क्वालिटी सुद्धा चांगली होते. आपण अजून कुठल्या कुठल्या ह्याच्यासाठी वापरलेले आहेत खतं?
मी त्यानंतर टॉमॅटोसाठी वापरले. टॉमॅटोसाठी 1 एकरसाठी वापरले.
बर
त्यानंतर मी डाळिंबासाठी सुद्धा वापरले.
बर
आत्तापर्यंत मी रासायनिक खताचा वापर करत होतो सर्व पिकांना, परंतु यंदा मी राघवेंद्र फर्टिलायझरची रासायनिक सेंद्रिय खते मी वापरली आणि त्या वापराचा मला असा उपयोग झाला का कांद्याची क्वालिटी तर सुधारलीच, परंतु डाळिंबाची आणि टॉमॅटोची सुद्धा एकदम चांगल्यापैकी मला रिझल्ट मिळालेला आहे.
बर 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 बर. तुम्हाला काय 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 फरक जाणवले?
पूर्वीपेक्षा याची जास्त म्हणजे किपिंग क्वालिटी मुळात हो, आकार सुद्धा चांगला मिळालेला आहे मला, उत्पादन सुद्धा वाढलं.
किपिंग क्वालिटी चांगली आणि आकार सुद्धा चांगला येतोय. बरं बरं. आणि उत्पादन वाढतंय का? म्हणजे राघवेंद्र फर्टिलायझरची खतं वापरल्याने वेगवेगळ्या कुठल्याही पिकांना असू दे, तुम्ही नक्कीच समाधानी आहात?
हो, निश्चितच.
बरं बरं. आणि ह्याच्या पुढे सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा ह्या खतांचा वापराचा खरंच तुम्हाला फायदा होतोय का?
मी शेतकऱ्यांना हे सांगू शकतो का रासायनिक खत वापरून तुमची पिकं खराब करण्यापेक्षा तुम्ही सेंद्रिय खतं वापरा, राघवेंद्र फर्टिलायझरची खतं वापरा आणि निश्चितच तुम्हाला फायदा होईल.
हं, हं. बर बर. जमिनीसाठी आपल्याला काय काय जाणवलं की जमिनीत काय बदल जाणवले का? जमीन जे आपण ते खतं वापरली, जमीन भुसभुशीतपणा वगैरे जमिनीचा वाढलेला आहे.
हो हो हो, जमिनीत भुसभुशीतपणा वाढलेला आहे, त्यामुळं हे खतं वापरणं खूप गरजेचं आहे.
बर बर बर.
रासायनिक खतांचा वापर करायलाच नको आहे, त्यातल्या त्यात कांद्याला तरी नको आहे.
आणि तुम्ही तुम्ही 100% ही खतं वापरलेली आहेत आत्ताच्या पिकात, माग वापरलेलं नाही.
100%. हो हो, दुसरं रासायनिक खत वापरलेलंच नाही मी यंदा, नाही,
तुम्ही नक्की म्हणजे तुम्ही 100% टेस्टिंग, फुल टेस्टिंग घेतली त्याची.
फुल टेस्टिंग घेतलेली आहे मी.
बरं, मग नक्की तुम्ही शेतकऱ्यांना, तुम्ही तर पुढच्या वर्षी ही खतं वापरणार असालच.
100%, 100%.
बरं बरं. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की ह्या खतं वापरण्याविषयी, की सगळ्या पिकांना ही खतं वापरावेत का?
सगळ्या पिकांना ही खतं वापरावी. त्याचं कारण असं आहे की यातून आपल्याला क्वालिटी येते.
बरं बरं बरं.
पिकाला सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी.
आज आपण ही चाळ बघू शकतो. आता ही चाळ काढायची चालू आहे. ही चाळ जवळजवळ त्यांची ही kanda पण बघू शकतो, कांद्याची क्वालिटी. ही चाळ किती आता महिने झाले तुम्ही ठेवली आहे?
4-4.5 महिने झालेले साठवून.
4 ते 4.5 महिने झाले तरी यातला kanda पण अजून चांगली क्वालिटी आहे. जी kanda तुम्हाला बघा, आकार साईज पण चांगला दिसतोय. आणि सर दादा किती प्रमाणात त्याची हे झाली पुढे?
सड तर अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे का मी आता माझे 2 गाळे भरले, त्यात साधारण 300 पिशवी भरली मी.
बर बर
300 पिशवीमध्ये माझ्या 4 गोण्या सुद्धा खाद निघालेली नाही आतापर्यंत, अजिबात नाही.
बर बर म्हणजे खराब अजिबात नाही, किरकोळ एकदम.
आतापर्यंत तर नाही, अगदी किरकोळ आहे.
बरोबर. म्हणजे नक्कीच तुम्हाला ह्याच्यात पण किपिंग क्वालिटी, ह्या कांद्याच्या ह्याच्यात किपिंग क्वालिटी खूप महत्वाची असते, कांदा टिकणं खूप गरजेचं आहे.
आता कांदा पीक कसं खूप महत्वाचे, टिकणं महत्वाचं असतं
बरं. आणि तुम्हाला असं सेंद्रिय खताच्या वापरामुळेच हा फरक पडलाय?
100%. कारण मी काही आज नवीन पीक नवीन शेती पिकवणारा माणूस नाहीये.
इथे इथं हा
मी आतापर्यंत सेंद्रिय रासायनिक खतच वापरत होतो. रासायनिक खतं वापरल्यानं काय व्हायचं का तुमचा माल यायचा, परंतु त्याची किपिंग क्वालिटी इतक्या दिवस नाही नाही नाही.
नाही यायची. बरोबर. पण ह्या खताच्या वापराने तुम्ही समाधानी आहात आणि तुम्ही नक्कीच पुढच्या वर्षी पण ही खतं दरवर्षी वापरणार.
समाधानी आहे 100%, 100%.
धन्यवाद दादा. आपण पण आपल्या पिकांसाठी ही रासायनिक खतं न वापरता ही जी राघवेंद्र फर्टिलायझरची सेंद्रिय खतं वापरून बघावीत आणि आपण स्वतः रिझल्ट घ्यावा. आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.